कृषी विभागातील भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून सुरेश धस पुन्हा आक्रमक. कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांनी घेतलेल्या निर्णयाची मागितली माहिती. एकीकडे धनंजय मुंडेंची भेट घेतल्याने विरोधकांच्या निशाणावर असणारे भाजप आमदार सुरेश धस पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी घेतलेल्या सर्व निर्णयाची माहिती सुरेश धस यांनी मागितलेली आहे. कृषी विभागाच्या खरेदी प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याची तक्रार देखील त्यांनी केलेली आहे. कृषी विभागाला पत्र पाठवून आमदार सुरेश धसांनी ही मागणी केली आहे. तेलबियांच्या उत्पादकता वाढीसंदर्भातील निर्णयांची माहिती देण्याची मागणी या पत्रकाद्वारे सुरेश धसांनी केलेली आहे. यात कापूस, सोयाबीन, तेलबियांची उत्पादकता वाढवण्याकरिता पत्रव्यवहाराची माहिती मागितली असल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. तर दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस दरम्यानच्या काळात झालेल्या पत्रव्यवहारांची मागणीही त्यांनी केली आहे. एकीकडे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर टीकेची झोड उठवणारे भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्याने अनेक चर्चा रंगू लागल्या होत्या. तर दुसरीकडे विरोधकांनी आमदार धस यांना लक्ष्य केलं होतं. अशातच कृषी विभागातील भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून सुरेश धस पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आमदार सुरेश धस हे पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रमक झाल्याचे बघायला मिळत आहे. तत्कालीन कृषी मंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयांची माहिती द्या असं पत्र सुरेश धस यांनी कृषी विभागाचे सचिव विकासचंद्र रस्तोगी यांना लिहिलेलं आहे. या पत्रात अधिकाऱ्यांनी कोट्यावधींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला गेला. यामध्ये चार बाबींची प्रामुख्याने मागणी केली गेली आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.